मित्रांनो, आज आपण अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. मध्यरात्रीच्या सुमारास एक संपूर्ण कुटुंब झोपेत आगीच्या विळख्यात अडकलं. दोन चिमुकले, आई वडील आणि एक वृद्ध आजी, सर्वांचा एकाच वेळी मृत्यू झाला. ही घटना घडली आहे अहिल्यानगर जिल्ह्यात नेवासा फाट्याजवळ. कालिका फर्निचर नावाच्या दुकानातून अचानक उडलेल्या ज्वाळांनी एका कुटुंबाची स्वप्न, आयुष्य आणि भवितव्य सगळं भस्मात केलं. मित्रांनो, रविवारची मध्यरात्र होती. सगळं गाव शांत झोपेत होतं. पण अचानक कालिका फर्निचर नावाच्या दुकानातून धुराचे लोळ वर उठायला लागले. हे दुकान पाच हजार स्क्वेअर फूट मोठं शोरूम होतं. मधी भरपूर लाकडी फर्निचर, सोफा, पलंग, कपाट, शोकेस, इलेक्ट्रॉनिक वस्तू, कूलर, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं ठेवलेलं होतं. लाकूड आणि इलेक्ट्रॉनिक्स यांचं कॉम्बिनेशन म्हणजे अग्नीत तेल ओतल्यासारखं. आग इतक्या झपाट्याने पसरली की काही मिनिटांतच ज्वाळांनी संपूर्ण दुकानाला वेढलं. मित्रांनो, या दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहत होतं रासने कुटुंब. घरात होते मयूर अरुण रासने, त्यांची पत्नी पायल, दोन चिमुकले अंश आणि चैतन्य आणि वृद्ध आजी सिंधुबाई. रात्र होती, सगळे गाढ झोपेत होते. खाली आग लागली, धूर हळूहळू वर पसरतोय, पण वर झोपलेल्या लोकांना काहीच कळत नव्हतं. जेव्हा त्यांना जाणवलं तोपर्यंत खूप उशीर झाला होता. आग लागल्यावर धुराचे ढग वेगाने घरात शिरले. धूर म्हणजे आगीपेक्षा जास्त घातक, कारण तो श्वासात भरतो आणि काही सेकंदात श्वसन थांबवतो. मयूर आणि त्याचं कुटुंब झोपेतच धुराच्या विळख्यात अडकलं. ते उठून दार पळून जाऊ शकतील एवढा वेळच मिळाला नाही. काही मिनिटांतच सगळ्यांचा गुदमरून मृत्यू झाला. पाच जण, एकाच कुटुंबातील पाच जण एकदम संपले. आग पसरताना शेजाऱ्यांना धूर आणि ज्वाळा दिसल्या. तेवढ्यात त्यांनी पोलिसांना आणि अग्निशमन दलाला कॉल केला. लोकांनी स्वतः प्रयत्न केले, पण दुकानाचं क्षेत्रफळ, लाकडांचा साठा आणि विजेचं जाळ यामुळे ज्वाळा प्रचंड वाढत गेल्या. शेजारी डोळ्यासमोर संपूर्ण कुटुंब अडकलंय हे जाणून हतबल झाले.
कॉल मिळताच पोलीस आणि फायर ब्रिगेड दोन तास अथक प्रयत्न करत होते. पाण्याचे टँकर, पाईपलाईन सगळं लावलं. शेवटी आगीवर नियंत्रण मिळालं. पण तोपर्यंत रासने कुटुंबातील पाच जणांनी प्राण सोडले होते. फक्त दोन जण वाचले, अरुण रासने आणि त्यांची पत्नी, कारण ते त्या दिवशी मालेगावला नातेवाईकांकडे गेले होते. याशिवाय यश किरण रासने हा तरुण गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आता प्रश्न आहे की ही आग लागली कशी? प्राथमिक अंदाज आहे की शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. लाकूड, विजेचं उपकरण अशा दुकानात जर इलेक्ट्रिकल सेफ्टी नीट नसेल तर थोडीशी स्पार्किंगही मोठा स्फोट करू शकते. सध्या पोलीस तपास करत आहेत. दुकानात अग्निशमन यंत्रणा का नव्हतं? इलेक्ट्रॉनिकल वायरिंग नीट होती का? या घटनेनंतर नेवासा परिसरात शोककळा पसरली. शाळेतील मुलं म्हणतायत, काल आमच्या सोबत खेळणारा अंश आज नाहीये. शेजारी म्हणताय, आम्ही त्याच्यासोबत कालच बोललो, आज हे घडलं. संपूर्ण जिल्हा सुन्न झाला आहे. दोन मुलांचा निष्पाप जीव, आई वडिलांचं स्वप्न, आजीचा आधार, सगळं एका रात्रीत संपलं. तर मित्रांनो, हा होता अहिल्यानगर नेवासा फाटा फर्निचर शॉप रासने कुटुंबाचा मृत्यू. ही फक्त एक बातमी नाही, तर प्रत्येकासाठी एक इशारा आहे. स्वतःच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी अगोदरच पाऊल उचलूया. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत लोकांपर्यंत शेअर करा आणि जागरूक व्हा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.